गुहागर विधानसभा मतदारसंघातील गुहागर, चिपळूण व खेड तालुक्यातील तीनही पंचायत समिती जिंकणार असल्याचा दावा आमदार भास्कर जाधव यांनी केला. आज गुहागर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी त्यांनी, आमच्याकडे पैसा नसला तरी जनशक्ती आहे, त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होणार असून माझ्या मतदारसंघातील तीनही पंचायत समित्या जिंकणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जिल्हा परिषद आणि 28 पंचायत समितीचे उमेदवार हे 14 आणि 28 म्हणजे 42 उमेदवार पूर्णपणे उमेदवार कोण असावेत याचा निर्णय झालेला आहे. ह्या 14 जागांपैकी मी सर्वसाधारणपणे कोकणामध्ये दोन समाज मोठे आहेत, एक कुणबी, दुसरा मराठा. सर्वसाधारणपणे या दोन्ही समाजाला 90% जागा दिल्या जातात आणि 10% जागा बंद करा. आणि त्यांना 10% जागा ह्या इतर समाजाला दिल्या जातात. परंतु मी या 14पैकी 11 समाजांना वेगवेगळ्या छोट्यातल्या छोट्या समाजांना सुद्धा आपण जागा दिलेली आहे की शेवटी मी बहुजन समाजाचं नेतृत्व आहे आणि म्हणून बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणं ही हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची मला जी शिकवण आहे त्या शिकवणीनुरूप मी ह्या उमेदवार हे जाहीर केलेले आहे.
काय आव्हानं वाटतात आता सध्या राजकीय परिस्थितीमध्ये?
हे राजकीय आव्हान म्हणजे काय, सरकारच्याकडे कुठलंही काम केल्याचं सांगण्यासारखं नाही, सरकारची वागणं चांगलं नाही, सत्ता सरकार दहा दहादा खोटं बोलणार असल्यामुळं आज एक नवीन फंडा त्यांनी काढलेला आहे. पूर्वी EVMची मशीनमध्ये चोरी करायची, त्याच्यानंतर मतपत्रिकेत चोऱ्या करणं झालं, त्याच्यानंतर विरोधी पक्षाचे उमेदवारच पळवणं झालं, नेते पळवणं झालं, लोकप्रतिनिधी पळवणं झालं. मग आता फक्त आणि फक्त पैशाचा महापूर हा त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये निर्माण करायचा किंवा पैसे वाटायचे आणि निवडणुका जिंकायचा हा नवीन एक फंडा सुरू झालेला आहे. आणि म्हणून आमच्याकडे पैसे नाहीत, प्रचंड अशी आमच्यासमोर जनशक्ती आहे. आमची खात्री आहे की ह्या धनशक्तीला जनशक्ती 100% हरवेल.
रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती शिवसेनेची सत्ता येईल असा विश्वास वाटतो का?
मला संपूर्ण जिल्ह्याचं काही सांगता येणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये तिन्ही पंचायत समिती 100% मी जिंकेन.